सगळ्यांची फेवरेट अशी वेज मंचुरियन ग्रेव्हीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर chainis डिश कुणाला आवडत नाही, तर सर्वांनाच अगदी अतिशय प्रिय असते. सगळ्यांना कितीही खाल्ले तर खाऊ वाटणारे अशी ही वेज मंचुरियन ग्रेव्हीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत, तेही हॉटेलसारखी. तर बघू शकता मी घेतलेला हा छोटासा कोबी. तर हे बघू शकता आधी आपण हे कोबीचे तुकडे करून घ्यायचे आहेत, चार भाग करून घ्यायचे आणि आपण ह्याला छानपैकी धुवून घ्यायचे आहेत. आता मी दोन घेतले आणि हा तीन तीन भाग केलेले आहे मी. तीन किंवा चार भाग तुम्ही तुमच्या मर्जीने करू शकता आणि ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि धुवून थोडा वेळ आपल्याला पाणी नितळत ठेवायचं आहे, ठीक आहे ना. आता पाणी नितळल्यानंतर बघू शकता आपण याला छानपैकी खिसून घ्यायचं आहे. आता खिसून का घ्यायचं आहे, तर खि खिसून ह्याच्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला की ह्यात पाणी वगैरे असतं ना कोबीमध्ये, ते त्या ते आपल्याला नको आहे, त्यामुळे आपण फक्त ह्याला खिसून घेणार आहोत. तुम्ही बारीक बारीक चॉप पण करून घेऊ शकता, पण मी खिसून घेते. खिसून की केली की ग्रेव्ही आपले मंचुरियन्स बॉल खायला अप्रतिम लागतात, त्यामुळे आपल्याला हे छानपैकी असं खिसून घ्यायचं आहे. मोठ्या खिसणीच्या दाताने आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे मी हे दोन भाग आपले छानपैकी मी हे खिसून घेतलेत. आता एक जो भाग राहिला ना तो असा मी कट करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला वरून आपल्याला छानपैकी घालण्यासाठी, डेकोरेट करण्यासाठी किंवा कच्चं खातून आपण ते छान लागतं ग्रेव्ही खाताना, त्यामुळे आपण हे वरून घालण्यासाठी आपण एवढं शिजवून घेतलेलं आहे. थोडासा तुकडा मी ठेवलेला आहे एक कोबीमधला. आता हे बघू शकता चौघा जणांसाठी आपल्याला हा ब-, भरपूर होतो. आता हे बघू शकता ह्यातलं पाणी ना हाताने पिळून टाकायचं आहे. जितकं तुम्हाला पिळता येईल तितकं घट्ट तुम्ही हे पाणी पिळून काढून घ्यायचं आहे, कारण हे पाणी आपल्याला नको आहे, कारण ह्याच्यामध्ये खूप वास आणि स्मेल असतो आणि ते आपल्या शरीरासाठी पण चांगलं नसतं कोबीतलं पाणी, म्हणून काढून टाकायचं आहे. इथे बघू शकता दी-, दीड ते दोन चमचे आपण छानपैकी जिरे घेतलेले आहे. ते बघू शकता चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता जेव्हा तुम्ही मीठ टाकणार ना तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की पटकन आपल्याला पा ह्याच्यामध्ये पीठ मिक्स करायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतलं की ह्याला पाणी सुटायला सुरू होतं, त्यामुळे पटकन काय करायचं आपल्याला ह्याच्यामध्ये मैदा मिक्स करून घ्यायचा. आता हे इथून पळा आपण इथून पुढे ना आपण पटापटा रेसिपी करणार आहोत. हे बघू शकता पीठ घालायचं आहे पटापटा पटा. एका साईडला आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, ते बघू शकता. आणि ह्याच्यात बॉल्स करून घ्यायच्यात. आता काय करायचं आहे, गॅसवर आपण पा तेल ठेवलेलं आहे ना तर गॅस बारीक करायचा आणि ह्याच्यामध्ये पीठ पीठ पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. आता हे बघू शकता छानपैकी मी मिक्स करून घेतलं. आता हे जे बॉल बघायचे तयार होतात का, पाच सहा चमचे आपल्याला पीठ लागलेलं आहे. जास्त मी पिठाचा वापर केलेला नाही, कारण जास्त जर पिठाचा वापर केला ना तर बॉल्स हे कडक होतात, आतून सॉफ्ट लागत नाहीत, ग्रेव्ही पण आपली आतपर्यंत जात नाही. त्यामुळे बॉल्स हे नेहमी काय करायचे, स्मूथ ठेवायचे आणि जितका बसेल तितकाच मैदा घालायचा, जबरदस्ती भरपूर मैदा घालायचा नाही, कारण ते घट्ट होतात आणि मग ते चिवी लागतात खाताना चावताना, असं चिवी टेक्स त्याचं टेक्स्चर होतं. आता हे छानपैकी बॉल मी तयार करून घेतलेले आहेत आणि आपण ह्याला छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. बघू शकता पाणी तुम्ही व्यवस्थित नितळून काढला ना की आपले हे जितका बसेल तितका मैदा घातला की बॉल्स खूप छान होतात आणि जास्त वेळ लागत नाही फ्राय करायला, अगदी पटकन आपले हे बॉल छानपैकी फ्राय होतात. आता ही एवढी रेसिपी मी चार जणांसाठी दाखवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मैद्याचा वापर करायचा आहे, पण एक लक्षात ठेवायचं, मैद्याचा वापर जास्त केला की तुम्हाला सांगते हार्ड होतात आणि आतमध्ये ग्रेव्ही जात नाही, फक्त एवढाच फरक होत पडतो.
त्यामुळे आपण जास्त मी तर घातलेलं नाही आहे पीठ. आता हे बघू शकता हे छानपैकी बॉल्स तयार झालेले आहेत आपल्याला. आणि आपण दुसरी सेकंड बॅच पण आपण अशा प्रकारे तळून घेणार आहोत. तर अगदी अप्रतिम असे लागतात आपले हे chainis वेज मंचुरियन्स बॉल्स. तर हे बघू शकता तुम्ही कोरडे जरी खाल्लं तरीसुद्धा खूप छान लागतात. आता बाकीचं आपण ह्याच्यामध्ये काही घातलेलं नाही आणि काही काही घालायची गरजही लागत नाही. तर असे हे सुंदर छान बॉल आपले तयार झालेले आहेत. आता आपण करून घेणार आहोत ग्रेव्ही. तर ग्रेव्हीसाठी बघू शकता मी दोन दोन छोटे कांदे चिरून घेतलेले आहे, ते मी घेतलेले बारीक चॉप करून घेतलेले आहे. कोबी इथे बघू शकता मी घेतले पाच सात लसणाच्या पाकळ्या, लसूण मात्र जास्त घ्यायचा आहे. आल्याचा दोन इंच आल्याचा तुकडा बारीक चॉप करून घेतलेला आहे, गाजर चॉप करून घेतलेला आहे, मिरची चॉप करून घेतलेली आहे आणि शिमला मिरची चॉप करून घेतलेली आहे. आता तेलाचा वापर थोडासा कमी करायचा आहे. मी एक चमचा तेल घातलेला आहे बघू शकता. आणि आता आपण लसूण घालून घेणार. लसूणमध्ये लसूणामुळे आपली ग्रेव्ही खूप छान होते, त्यामुळे लसूण आणि आलं भरपूर घालायचं आहे. ते बघू शकता पाच सहा लसणाच्या पाकळ्या मी चॉप करून घेत घेतलेल्या आहेत. मिरचीचा वापर तुमच्या आवडीनुसार करायचा आहे. आता ह्या याच्यामध्ये आपण आलं घालून घेतलेलं आहे. आता आल्याचा आलं पण आपण छानपैकी बारीक चॉप करून टाकायचं आहे. इथे माझ्याकडे स्प्रिंग ऑनियन नव्हता म्हणून मी साधा आपलं ऑनियन घेतलेलं आहे. तुमच्याकडे स्प्रिंग ऑनियन असेल तर तुम्ही स्प्रिंग ऑनियनचा वापर करा. ते बघू शकता कांदा मी छानपैकी बारीक चिरून भाजून घेतलेला आहे. आता हे बघू शकता एक वाटी मी ग्रेव्ही, आपल्याला ग्रेव्ही जास्त लागणार त्यामुळे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे मी आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. आता हे छानपैकी कॉर्नफ्लॉवरचा गोळा आपण छानपैकी हे तयार करून घेतलेला आहे. आता हे बघू शकता ह्याच्यामध्ये शिमला बारीक मिरची मी कट केलेली घातलेली आहे. आणि जितकं तुम्हाला चॉप बारीक करता येईल ना तितकं चॉप बारीक तुम्ही करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता गाजर पण मी घेतलेलं आहे. आता आवडीनुसार तुमच्या भाज्या तुम्ही कमी जास्त प्रमाणात त्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये वापरू शकता, पण ग्रेव्ही खूप छान अशी आपली तयार होते. तर म्हणजे थोडंसं कोबी घालून घेतलेलं आहे मी. तर अशा प्रकारे आपले हे छानपैकी व्हेजिटेबल्स आपण आपल्या आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात वापर करून तुम्ही हे छानपैकी थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवरती थोडं भाजून घ्यायचं म्हणजे ज्याचं कच्चं पण कमी होईल. आता हे बघू शकता एक पळी मी टोमॅटो केचप टाकलेला आहे. इथे बघू शकता एवढा मी घातलेला आहे सोया सॉस बघू शकता, आणि इतका मी घातलेला आहे ग्रीन चिली सॉस. इथे बघू शकता आता हे आपल्याला छानपैकी हलवून घ्यायचं आहे. आणि इतका बघू शकता बघू शकता एवढा घातलेला आहे मी रेड चिली सॉस. तर एवढ्या प्रमाणामध्ये मी वा सॉसचा वापर केलेला आहे बघू शकता. आता ह्याला छानपैकी आपल्याला हलवून घ्यायचा आहे आणि हा जो आपण कॉर्नफ्लॉवरचा घोळ केलेला आहे ना तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे बघू शकता. आता तुम्हाला जितकी ग्रेव्ही करायची आहे ना तितक्या ग्रेव्हीचा वापर तुम्ही पाण्याचा वापर तुम्ही करायचा आहे. आणि काही तितक्याच कॉर्नफ्लॉवरचा वापर तुम्ही केला तरीही चालतो. मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर वापरला आहे. आता ह्याच्यापेक्षा आता थोडंसं मीठ घालायचं, जास्त मिठाचा वापर नाही करायचा आहे. आपल्या सॉसमध्ये पण मिठाचं प्रमाण असतं. आता इथे बघू शकता मी कॉर्न ब्लॅक पेपर घा जरा घातलेला आहे. एक स सर्वसाधारण एक चमचा आपल्याला काळी मिरी पूड घालायची आहे आणि हे छानपैकी आता हलवून घ्यायचं आहे. तर मला जरा सोया सॉस कमी वाटतो म्हणून मी आणखीन थोडासा सोया सॉस घातलेला आहे बघू शकता. तर बघत बघत आपल्याला सॉस वापरायचा आहे, एकदम घालायचा नाही, कारण सोया सॉस जरा जास्त झाले की चव तुमची कडू लाग कडू कडवटपणा जरा उतरतो, म्हणून आपण बघून सॉस घालायचे आहेत. तर बघू शकता आपल्या हे छानपैकी उकळी आलेली आहे. आता ही छानपैकी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे.
आता आपण ह्या ग्रेव्हीमध्ये ते बघू शकता आपले किती सॉफ्ट झाले आहेत. मला एक तोडून दाखवते. तर बघू शकता आपले मंचुरियन्स बॉल किती छान झालेले आहेत. असे सॉफ्ट व्हायला पाहिजे जेणेकरून आपली ग्रेव्ही पूर्ण ऑब्झर्व करून घेतात आणि खातानासुद्धा अप्रतिम लागतात. तर हे बघू शकता आपले जे बॉल्स येतात आता सगळे आपण ह्याच्यामध्ये उकळत्या आपल्या आपल्या ग्रेव्हीमध्ये आपण घालून घेणार आहोत आणि छानपैकी ह्याला दोन ते तीन सेकंद आपल्याला छानपैकी उकळून घ्यायचे आहे. तर बघू शकता तर अशा प्रकारे हे उकळले की नाही खूप छान लागतात आणि ह्याचं म्हणजे मिश्रणसुद्धा असं घट्ट होत जातं आणि ग्रेव्हीमध्ये पूर्णपणे ऑब्झर्व पण होऊन घेतं आणि छान छान प्रकारे आपले हे मंचुरियन्स बॉल्स तयार झालेले आहेत ग्रेव्हीमध्ये. सो अशी ही छान हॉटेलच्या रेस्टॉरंट स्टाईल आपली ही ग्रेव्ही मंचुरियन्स बॉल तयार झाले झालेले आहे. तर बघू शकता आता ही नक्की ट्राय करून बघायची रेसिपी. आता वरून आपण ह्याला कोबीनी आणि थोडेसे तिळाने गार्निशिंग करणार आहोत आणि अगदी मस्त अशी हॉटेलची अगदी हॉटेलमध्ये मिळणाऱ्या अशी छानपैकी आपली ही ग्रेव्ही मंचुरियन्स बॉलची रेसिपी तयार आहे खाण्यासाठी. तर नक्की ट्राय करून बघायची आहे. चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑफकोर्स तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करायचं आहे. असंच भेटूया नवीन नवीन रेसिपीमध्ये. तो पण बाय. स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझा चॅनल पाहत राहा.